Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटना व पंचायत राज या विषयाचे आपल्याला सोळाशे पन्नास प्रश्न बघायचे आहे. एका प्रश्नपत्रिकामध्ये पन्नास प्रश्नाचा समावेश असेल. तर वेळ न घालवता आपण एक एक प्रश्न बघूया. तर राज्यघटना व पंचायत राज प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ. प्रश्न पहिला, सरपंचाची निवड कोणामार्फत होते? पंचाकडून. खालील विधानाचा विचार करा. अ डॉक्टर बी आर आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ब श्री एच के खांडेकर हे स या समितीचे सदस्य होते. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? यामध्ये दोन अ बरोबर आहे. अ म्हणजेच काय? डॉक्टर बी आर आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. निवडणुकीनंतर ग्रामपंचायतीची पहिली बैठक. निवडणुकीनंतर ग्रामपंचायतीची पहिली बैठक बोलवण्याचा अधिकार कोणास आहे? तहसीलदार. नगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख म्हणून कोण काम पाहतो? मुख्याधिकारी. बळवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसार पंचायत राजाच्या अंमलबजावणीसाठी किमान लोकसंख्या रिकामी जागा एवढी हवी असते? वीस लाख. भाषिक तत्वावर निर्माण करण्यात आलेले भारतीय प भारतातील पहिले राज्य कोणते? आंध्र प्रदेश. खालीलपैकी कोणता सदस्य वसंतराव नाईक समितीचा सदस्य नाही? D P Singh. संघराज्यवाद हे घटनेचे मूलभूत वैशिष्ट्य असल्याचे कोणत्या खटल्यात सांगितले गेले? एस आर बोमई खटला. भारतातील रिकाम जागा हे पहिले निर्मल ग्राम राज्य होय? सिक्कीम. पंचायत समितीची पहिली बैठक कोण बोलावतो? जिल्हाधिकारी. भारतीय राजचिन्हाच्या खालच्या भागात डावीकडे खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे चित्र कोरलेले आहे? घोडा.
पंचायत राज पंचायत समितीच्या सभापती किंवा उपसभापती सभापतीवर अविश्वास ठराव आणण्यासाठी निर्वाचित सदस्यापैकी किती सदस्यांनी लेखी निवेदन देणे आवश्यक आहे? एक तृतीयांश. जिल्हा निधीतून पैसे काढणे आणि त्याचे वाटप करणे ही कामे खालीलपैकी कोणाशी निगडीत आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी. ज्या गावची लोकसंख्या दहा हजारपेक्षा कमी परंतु रिकाम जागापेक्षा अधिक आहे त्या गावात ग्रामपंचायत ही प्रशासकीय संस्था कार्य करते. सहाशे. ब्रिटिश काळात स्वतंत्र निर्वाचन आयोगाची तरतूद कोणत्या सुधारणा कायद्यात होती? एकोणीसशे नऊ मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. असे राष्ट्रपती जे पहिल्या वेळेस पराभूत झाले मात्र दुसऱ्या वेळेस निर् निर्विरुद्ध निवडून आले. नीलम संजीव रेड्डी. खालील विधानापैकी खालील विधानापैकी चुकीचे विधान कोणते? ड ड म्हणजेच एकोणीसशे बेचाळीसच्या लॉर्ड लिनलिथगो यांच्या तरतुदीमध्ये भारताची घटना पूर्णतः भारतीयांनी तयार करावी हे तत्व मान्य करण्यात आले आहे. ड हे चुकीचं आहे. भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वप्रथम पंचायत राज्याची अंमलबजावणी करण्यात आली? राजस्थान. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या निकालाच्या विरुद्ध उच्च न्यायालयात अपील करण्याची संधी कोणत्या खटल्यात मिळाली? एल चंद्रकुमार एकोणीसशे सत्त्याण्णव. जिल्हा निधीतून पैसे काढणे आणि त्याचे वाटप करणे कोणाचे कर्तव्य आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी. पंचायत समितीची पहिली बैठक कोण बोलवतो? जिल्हाधिकारी. केंद्रीय दक्षता आयोगाची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे चौसष्ट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदाना मतदारासाठी नकाराधिकार नोटा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र.
जर भारताच्या एखाद्या नागरिकाने स्वखुशीने परदेशाचे नागरिकत्व पत्करले तर त्या व्यक्तीचे ना भारताचे नागरिकत्व संपुष्टात येईल. खालीलपैकी कोणते विधान राज्य निवडणूक आयोगाविषयी चुकीचे आहे? फक्त गट क, ड आणि ई. आता सविस्तर बघूया. विधानसभेच्या निवडणुका घेणे राज्य निवडणूक आयोगाचे काम आहे. लोकसभेच्या निवडणुका घेणे हे सुद्धा राज्य निवडणूक आयोगाचे का विषय संबंधित आहे. पण या ठिकाणी चुकीचे कोणते आहे? ग्रामीण स्थानिक स्व संस्थांच्या निवडणुका घेणे हे चुकीचं आहे. नागरिक संस्थानिक संस्थांच्या निवडणुका घेणे हे सुद्धा चुकीचं आहे. पंचायत राजच्या निवडणुकाच्या पूर्वी आचारसंहिता घोषित करणे हे सुद्धा चुकीचं आहे. ग्रामपंचायत विसर्जित करण्याचा अधिकार कोणास आहे? जिल्हाधिकारी. ग्राम पोलीस अधिनियम केव्हा लागू करण्यात आला? एकोणीसशे अडुसष्ट. कोणतेही विधेयक मंजुरीसाठी दुसऱ्यांदा विधान परिषदेकडे पाठवले जाते तेव्हा रिकामी जागा महिन्याच्या आत निर्णय घ्यावा लागतो, नाहीतर ते संमत आहे असे समजले जाते. एक महिना. व्यावसायिक प्रतिनिधित्व याचा अर्थ काय आहे? देशातील मतदाराची त्यांच्या व्यवसायावरून वर्गवारी करून प्रत्येक गटाने आपापले प्रतिनिधी स्वतंत्रपणे निवडणे. नगरपालिकेच्या निर्माण करण्याकरता नगरपालिका निर्माण करण्याकरता गावची लोकसंख्या कमीत कमी किती असणे आवश्यक आहे? पंधराशे. पंचायत समितीतील आर्थिक वर्षाची सुरुवात होणारा महिना सांगा. फेब्रुवारी. राष्ट्रपती व राज्यपाल यांची माफी देण्याच्या अधिकारामध्ये खालीलपैकी कोणते फरक असतात? एक. फक्त ब. राष्ट्रपती मृत्यूदंड माफ करू शकतो. कोर्ट मार्शलने दिलेली शिक्षा राज्यपाल माफ करू शकतो. याच्या मध्ये फक्त राष्ट्रपती मृत्यूदंड माफ करू शकतो हे वाक्य बरोबर आहे. खालीलपैकी कोणत्या खटल्यात कलम तीनशे तेवीस बी घटनाविरोधी ठरवण्यात आला? चंद्रकुमार खटला एकोणीसशे सत्तेचाळीस. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीसाठी अर्ध्यापेक्षा जास्त राज्याच्या विधानसभेची मंजुरी घेणे आवश्यक आहे? अबक. राष्ट्रपतीची निवडणूक, राज्याचे लोकसभेतील प्रतिनिधित्व, सातव्या अनुसूचीची यादी.
एम एन राय यांनी मुंबई योजनेला पर्यायी कोणती योजना तयार केली? लोकांची योजना. विधान परिषद सदस्य निवडीबाबत अयोग्य विधान ओळखा, म्हणजे चुकीचे विधान ओळखा. एक षष्ठांश सदस्य पदवीधर मतामधून निवडतात, हे अयोग्य विधान आहे. प्रश्न सदोतीसावा. अ भारतीय लोकांचे स्वातंत्र्य व मूलभूत हक्क यांचा राज्यघटनेत समावेश केला पाहिजे. ब प्रांताची पुनर्रचना भाषिक तत्वावर केली जावी. वरील शिफारशी कोणाची आहे? नेहरू रिपोर्ट. राज्य व केंद्र प्रदेशाच्या राज्यसभेतील जागा जागांची यादी घटनेच्या कोणत्या अनुसूचीत आहे? चौथ्या. खालीलपैकी कोणते ग्रामसभेचे कार्य सांगता येईल? यापैकी सर्व. यापैकी सर्व म्हणजे काय? ग्रामपंचायतीचा आर्थिक अहवाल मंजूर करणे, दोन ग्रामपंचायतीचे सदस्य निवडणे, तीन ग्रामपंचायतीच्या कामकाजाच्या वार्षिक हिशोब मंज हिशोबास मंजूर देणे हे ग्रामसभेचे कार्य आहे. प्रश्न चाळीसावा. अ माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार पासून अस्तित्वात आला असून तो कायद्याने तो जम्मू काश्मीर व्यतिरिक्त संपूर्ण भारतात लागू आहे. ब एखाद्या व्यक्तीने भारताबाहेर या अधिनियमाखाली अपराध केल्यास किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास हा अधिनियम लागू आहे. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? फक्त ब. ब कोणत्या एखाद्या व्यक्तीने भारताबाहेर या अधिनियमाखाली अपराध केल्यास किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास हा नियम लागू आहे. प्रश्न एक्केचाळीसवा. पाणी पुरवठा करणे हे नगर परिषदेचे कोणत्या प्रकारचे कार्य आहे? पाणी पुरवठा करणे हे नगर परिषदेचे कोणत्या प्रकारचे कार्य आहे? आवश्यक. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम प्रायोगिक तत्वावर रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली? सांगली. भारतातील घटक राज्यांना संघराज्यातून बाहेर पडता येत नाही, कारण रिकामी जागा या घटनादृष्टीने भारतीय संघराज्यातून बाहेर पडणे हा राष्ट्रद्रोह ठरला आहे. सोळा. संघराज्याचा राज्य शासन प्रशासनावरील नियंत्रणाबाबत रिकामी जागा यामध्ये हिंदी भाषेच्या विकासाबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. कलम तीनशे एक्कावन्न. पंचायत राज पद्धतीचा महत्त्वाचा उद्देश म्हणजेच रिकामी जागा, राजकीय जागृती आणि लोकशाही विकेंद्रीकरण. माहिती अधिकारासंबंधीच्या कायद्यात मसुदा लोकसभेने रिकामी जागा रोजी पास केला बारा मे दोन हजार पाच. लोकायुक्त संबंधीचा कायदा हा सर्वप्रथम कोणत्या राज्यात संमत करण्यात आला? ओडिशा.
नॅशनल अकॅडमी ऑफ ॲडमिनिस्ट्रेशनचे नामकरण लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय लोकप्रशासन प्रबोधिनी असे केव्हा करण्यात आले? दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर. धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे भारतीय संविधानानुसार दोन. धर्मनिरपेक्ष राज्य सर्वच धर्मांना समान लेखते व त्यांना विचार, आचार आणि प्रचार यांचे स्वातंत्र्य देते. प्रश्न शेवटचा, ग्रामसेवकाचा पगार कशातून केला जातो? जिल्हा निधीतून. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये पन्नास प्रश्न बघायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे व्हिडिओसुद्धा बघा, कारण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळतील आणि ऐकायला मिळतील. चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हा. या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.